ठीक आहे. काही social media influencer one point five one point four million का सबस्क्रायबर आहे, त्याले वाटते आम्ही का आहे का नाही.
ए मास्तर ड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग? आला शेतकऱ्यांना शिकवायला. हे असं चकाचक रान करावं लागतं.
तर हे रविराज साबळे आहे.
ए मास्तर ड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग?
हे इंस्टाग्राममधून केवळ सिंगल की उडवल्यासारखे व्हिडिओ देते आणि बयाच आपलं तेवढंच एक गुंठा वावर रोटावेटरनं रोटावेटर मारते आणि याले म्हणते शेती करायची.
आला शेतकऱ्यांना शिकवायला. हे असं चकाचक रान करावं लागतंय. मला शिकवतोय शेतकरी हित.
ठीक आहे.
जन्मापासून शेतकरी, मरेपर्यंत शेतकरी आहे.
तुम्ही म्हणता वांग कुठं लागते, वांग तरी तुले समजते का?
हा, कराया मास्तरले चॉकलेट नाही भेटलं. अबे कराया मास्तरले विकत घ्यायची अवकातच नाही कोणाची, तू बी नाही विकत घेऊ शकत, समजलं ना?
तर याले वांग म्हणते का पहा बरं, हे भरताचं हे भाजीचं याले देठ म्हणते.
आणि तुलेच खूप समजते शेतीतलं, एवढा तज्ञ बी स्वतःला समजू नको, समजलं का?
अजून काय सांगू तुम्हाला, हे वांग साला मला हे समजत नाही, जमिनीत लागते का जमिनीच्या वर लागते.
किती पर्सेंटेज घेते आणि का घेते, हे जे वांगे आहे ना, हे वांगे कुठं लागते तूच सांग, याच मर्जीन लावतो.
म्हणून मला असं वाटते का तुमचा सल्ला घ्या, तुमचं का जे काही कमिशन असन पंधरा वीस टक्के ते मी देईन, ठीक आहे.
किती पर्सेंट पाहिजे तुले त्याच्यातले ते बी देतो. आणि तुले जर वाटत असेल शेती कशी करते, जे माझ्यासोबत, ठीक आहे, आणि माझ्यासोबत डवऱ्याला चाल, मी फवाऱ्याचा पंप घेतो, तू बी घे.
तर मला सल्ला देजा, कारण का आम्ही साला अनपढ आहे, आम्हाला काही समजत नाही जंगले, ठीक आहे, शे शेतीतलं झाटा, ठीक आहे.
दिवसभर बावीस पंप मारतो, तू बी मार बावीस पंप, चॅलेंज आहे मग, समजलं का? बावीस पंप फवाऱ्याचे मारायचे, बावीस पंचवीस, चाल मग, समजलं का?
तर तुम्ही आम्हाला ठीक आहे सांगा का शेती कशी करायची, कारण तुम्ही लय तज्ञ आहे, तुम्हाला लय समजते.
एक गुंठा वावर रोटावेटर मारायचं, त्याच्यावरून.